एक मिनिट, पूर्ण पाणी सलूनमध्ये वगैरे शिरलंय ना.
सर्व व्यापारी वर्गास सतर्कतेचा इशारा देत असून आपण
पुढे या, काय प्रॉब्लेम नाही.
हा,
पोलीस प्रशासनास आपण सहकार्य करावे असे आपणाला विनंती करण्यात येत आहे. धन्यवाद.
raigad जिल्ह्यामध्ये सलग 2 दिवसापासून मुसळधार पाऊस कोसळतोय. भारतीय हवामान खात्यानं ऑरेंज अलर्ट जाहीर केलेला आहे. त्यानुसारच raigad जिल्ह्यातील विविध भागामध्ये मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी होताना दिसतंय. येथील नद्या ज्या आहेत त्या धोक्याची पातळी ओलांडून या ठिकाणी अनेक ठिकाणी पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाल्याचं दिसतंय. मुंबई गोवा असेल किंवा मुंबई पुणे या द्रुतगती महामार्गाला जोडणारा महत्त्वाचा पाली खोपोली राज्य महामार्ग आपण पाहतोय. आज आपण त्याच महामार्गावर उभे आहोत आणि त्या ठिकाणचा आढावा घेताना आपण ही परिस्थिती आपण पाहू शकतो की या ठिकाणचा जो मुख्य पाली खोपोली राज्य महामार्गावरील आंबा नदीचा पूल आहे तो पूल आता कोट्यावधी रुपये खर्च करून या ठिकाणी नव्यानं बांधण्यात आलेला आहे. मात्र प्रत्यक्षात वस्तुस्थिती पाहिली तर जुन्या पुलावरून पाणी जायचं म्हणून त्याला पर्याय असलेला हा पूल या ठिकाणी उभा करण्यात आला होता. मात्र सद्यस्थितीमध्ये या पुलाच्या सभोवताली संपूर्णतः पाण्याचा वेढा आहे, त्यामुळं वाहतूक जी आहे ती या ठिकाणी सकाळपासून 5 तास वाहतूक खोळंबलेली आहे. या ठिकाणी आपण बघू शकता की रस्त्याच्या दोन्ही बाजूला जे कामगार असतील किंवा विद्यार्थी असतील किंवा शेतकरी असतील, हे जे सर्वसामान्य वर्गातील घटक वर्ग आहे, प्रवासी आहेत, हे पूर्णतः खोळंबलेले आहेत. दोन्ही बाजूची वाहतूक या ठिकाणी अनेक तास ठप्प होती. आता सध्या पाण्याचा प्रवाह या ठिकाणी आपण पाहतोय की जे मोठमोठी वाहनं आहेत ती वाहनं या ठिकाणी या ठिकाणातून सोडली जात आहेत. खबरदारीचा उपाय म्हणून पोलीस, पाली पोलीस या ठिकाणी आहेत. रायगड जिल्हाधिकारी किशन जावळे असतील किंवा रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे असतील यांच्या मार्गदर्शनाखाली रायगड जिल्ह्यातील धोकादायक ठिकाणं असतील, नद्या असतील किंवा पूल असतील या ठिकाणी खबरदारीच्या उपाययोजना त्या ठिकाणी करण्यात येत आहेत. तसेच नागरिकांना देखील सतर्कतेचा इशारा या ठिकाणी दिलेला आहे. पण सध्या आपण या ठिकाणी पाहतोय की पालीचा जो आंबा नदीचा वाहतुकीच्या दृष्टीने असलेला अत्यंत महत्त्वाचा जो पूल आहे त्या पुलाच्या सभोवताली पुराच्या पाण्याचा वेढा आहे. त्यामुळं मोठी वाहनं असतील, लहान वाहनं असतील, मोटारसायकल स्वार आहेत, हे या ठिकाणी त्यांचा प्रवास आणि वाहतूक आणि दळणवळण जे आहे ते ठप्प झाल्याचं दिसतंय. नेमका हा पूल कशा पद्धतीनं बांधला, नवीन पूल बांधण्याचं प्रयोजन काय होतं, हेतू काय होतं, तो उद्देश सफल झालाय का, तर तो सफल झालेला नाही. तर त्याचा जो उद्देश आहे नवीन पुलाचा तो उद्देशच या ठिकाणी फोल ठरल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कारण पावसाळ्यात दरवर्षीप्रमाणे गेल्या 40-50 वर्षाचा पूर्वा इतिहास पाहिला तर या ठिकाणी सातत्यानं पुराचं पाणी ज्यावेळेस वाढतं त्यावेळेस या ठिकाणी संपूर्णतः वाहतूक ठप्प होते. सरकारनं यावर तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी येथील जनतेतून होताना दिसत आहे. Max Maharashtraसाठी धम्मशील सावंत, raigad, Konkan.